नमस्कार मंडळी, तर मी फौजी मनीषा. तर आमची याच्या अगोदरची टूर होती वैष्णो माता कटराची आणि सेकंड टूर आता आमची आहे अटारी बॉर्डर म्हणजेच वाघा बॉर्डर. तर वाघा बॉर्डर हे पाकिस्तान साईडचं नाव आहे आणि अटारी बॉर्डर हे आपल्या इंडिया साईडचं नाव आहे. तर जसं आमचं वैष्णो माता टूर पूर्ण झाल्याच्या नंतरनं आमचा सेकंड टूर होता अटारी बॉर्डर. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी अटारी बॉर्डरला जेव्हा आपण टूरसाठी जातो त्यासाठीच्या छोट्या आणि महत्त्वाच्या टिप्स आणि आमची टूर कशी झाली याबद्दल तुम्हाला मी माहिती सांगणार आहे. तर चला आप सुरुवात करूया. अमृतसर रेल्वे स्टेशनपासून अटारी बॉर्डर हे तीस किलोमीटर आहे. मग काय, आम्ही रेल्वे स्टेशनवरच रूम केली होती, तिथंच सगळं आपलं बॅग वगैरे लगेज ठेवून आम्ही निघालो होतो बॉर्डरच्या दिशेने. जात असताना भूक लागली होती, आम्ही दीड वाजता निघालो होतो आणि प्रोग्राम हा साडेचार ते साडेपाचच्या आसपास होता. त्यामुळे म्हटलं चला आपण जेवण करून जाऊ. खाना खाने के बाद कुछ मिठा हो जाए, मग मस्त मिठामध्ये गुलाबजामुन घेतले आणि आम्ही आमचा पुढचा प्रवास चालू केला. तर जात असताना मध्येच आम्ही थोडीशी शॉपिंग करून घेतली, कारण संध्याकाळी साडेपाचच्या नंतरनं खूप थंडी होईल असं आम्हाला वाटलं, म्हणून आम्ही अगोदरच सगळी शॉपिंग करून घेतली, कारण आमच्याकडं टाईमही होता. मी जोपर्यंत शॉपिंग करतोय तोपर्यंत आमच्या जय भांगरेने इथं मस्त मित्र बनवला होता आणि तो आम्ही शॉपिंग करेपर्यंत त्याच्यासोबतच बिझी होता. फायनली आम्ही पोहोचलो अटारी बॉर्डरला आणि ऑटो आम्ही जातानाच फिक्स करून घेतला होता की यानेच आम्हाला नेऊन सोडायचं आणि वापस रिटर्नही घेऊन यायचं. तर लागलो आम्ही लाईनला. तर लाईनमध्ये सिक्युरिटी चेकिंगसाठी आपल्याकडे एंटर करण्यासाठी आपल्याकडे पाहिजे आधार कार्ड, ते म्हणजे कंपल्सरी. आधार कार्ड असो किंवा पॅन कार्ड वगैरे जे काय असेल ते कंपल्सरी पाहिजे आपल्याकडं. मग काय, चेकिंग वगैरे झाल्याच्या नंतर त्यांनी सोडलं आम्हाला आतमध्ये. आता तुम्ही जर रिलेटिव्ह असताल, म्हणजे तिथं जे अटारी बॉर्डरवर जे परेड करतात त्यांचे कोणी रिलेटिव्ह असतील तर तुम्हाला पासची बहुतेक गरज लागत नाही. तुम्ही डायरेक्ट त्यांच्याजवळ जाऊ शकता आणि ते तुम्हाला व्ही आय पी सीटवर बसवू शकतात किंवा ते व्ही आय पी सीट देऊ शकतात. आणि तुम्ही स्वतः जर फोर्समध्ये असताल तर मग तर अतिउत्तमच, तरी तुम्हाला व्ही आय पी सीट मिळून जाते. तुम्हाला त्यासाठी एक दिवस अगोदर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधावा लागतो. मग काय, तिथं गेल्याच्या नंतर ना आम्ही भेटलो पहिल्या तिथलच्या सी एच एम सरांना आणि त्यांच्याशी बोलून झाल्याच्या नंतर ना, आणि तिथं जिथं अटारी बॉर्डर जो प्रोग्राम होतो त्यामध्ये माझी बेस्ट फ्रेंड, माझी मैत्रीणही असते, म्हणजे जी माझ्या गावाकडची आहे. आम्ही ॲक आम्ही अकॅडमीसोबत केली, आम्ही ट्रेनिंगसोबत केली आणि काही दिवस ड्युटीसोबत केली. तर माझी मैत्रीण तिथं होती, मस्त तिच्याशी भेटलो आणि तिचं थोडा प्रॅक्टिस चालू होती म्हणून ती आमच्यासोबत येऊ शकली नाही. तर सर आले, सरांनी मस्त आम्हाला सीट दिलं. त्यांना पण म्हटलं सर असं सीट द्या की माझी फॅमिली आज फर्स्ट टाईम आलेली आहे, मस्त दिसल्या पाहिजे. मग काय, अशा सीट सरांनी दिली आणि बसलो आम्ही.
तो कोणीही जेव्हा
परेड पाहत असतो ना तेव्हा असं वाटतं काश मी पण फौजमध्ये असतो. तर चला पहा हा व्हिडिओ किती छान वाटतं, किती प्राऊड फील वाटतं. तर तुम्ही फील करा जे आम्ही तिथे गेल्याच्या नंतर.
आप सभी दर्शकों से निवेदन है, कृपया अपने स्थान पर बैठकर ही आज की शानदार परेड का आनंद उठाएं। दर्शक, भारत माता की हिंदू।
एवं वंदे मातरम के अतिरिक्त किसी भी अन्य नारे का प्रयोग न करें। साथ ही जब तक रिट्रीट सेरेमनी परेड समाप्त न हो, सभी दर्शक अपने अपने स्थान पर बैठे रहें व परेड समाप्ति के पश्चात ही अपने स्थान को छोड़ें व स्टेडियम से बाहर निकलने के लिए स्टेडियम के मुख्य द्वार, स्वर्ण जयंती द्वार एवं स्टेडियम में निर्मित एग्जिट वे का प्रयोग करें। साथ ही दर्शक अपने कीमती सामान, मोबाइल, पर्स, बच्चे एवं बुजुर्गों का विशेष ध्यान रखें। धन्यवाद।
या.
तर प्रोग्रामच्या लास्टमध्ये जो आपला फ्लॅग असतो, म्हणजे आपला तिरंगा असतो, त्याला सन्मानपूर्वक खाली उतरवलं जातं. त्यावेळेस सगळ्यांनी उभं राहायचं असतं आणि एकदम सायलेंटली, कोणीही काही बोलायचं नसतं, एकदम सायलेंटली उभं राहायचं असतं, म्हणजे सावधानमध्ये. आणि आपला फ्लॅग सन्मानपूर्वक उतरवला जातो. उतरवल्याच्या नंतर ना आपले जवान म्हणजे आपले फौजी सन्मानपूर्वक त्याला घेऊन जातात सुरक्षित ठिकाणी. तर फायनली प्रोग्राम संपला होता आणि आम्हाला जायचं होतं आता आमच्या मैत्रिणीला भेटायला. तर मस्त मैत्रिणीला भेटलो आणि फोटो वगैरे काढले. जर तुम्ही सिव्हिलमध्ये असताल आणि तुमच्याकडे व्ही आय पी पास नसेल किंवा कोणताही नॉर्मली पास नसेल आणि तुम्ही अचानक अटारी बॉर्डरवर आलात तरी तुम्हाला एंट्री दिलं तिथं दिली जाते. फक्त तुमच्याकडे आधार कार्ड, I D card काहीतरी पाहिजे. तर मस्त असं तिथं गेल्याच्या नंतर ना आपल्याला एक म्युझियमही भेटतं पाहायला आणि खूप छान असं त्या म्युझियममध्ये म्हणजे पूर्ण बी एस एफची ड्युटी कशी असते किंवा काय हत्यारं वगैरे असतात, काय असतात, ते सगळं तिथे त्यांनी ते म्युझियममध्ये सेट केलेलं आहे. आणि त्यानंतर ना तिथे एकशे दोन नंबर पिलरही आहे, जो भारत पाकिस्तान बॉर्डरवर आहे, तोही तुम्हाला पाहायला भेटतो. तर डेमो म्हणून पण एक पिलर आहे आणि मेन पिलर जो आहे तोही तुम्ही पाहू शकता, जर तिथे तुम्हाला परमिशन असेल तर. आम्ही तर जाऊन तो पिलर वगैरे सगळं पाहून आलो होतो. चला, असेच नवीन नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर चला, मैत्रिणीला टाटा बाय बाय करून वेळ होती आपल्याला निघायची. तर फायनली आम्ही निघालो होतो अटारी बॉर्डरवरून आणि आता आम्ही पोहोचणार होतो आपल्या रूममध्ये. तर चला, भेटू अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, thank you for.